कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. अंबादास दानवे यांच्या कॅश बॉम्बवर संतापाची लाट, रायगडभर शिवसैनिकांचा तीव्र निषेध, दळवींवरील बदनामीचे षडयंत्र असल्याचा आरोप, फेक व्हिडिओ व्हायरल केल्याचा शिवसेनेचा दावा. TWJ कंपनीवर गुंतवणूकदारांचे गंभीर आरोप, 12 कोटींपेक्षा जास्त रक्कम अडकल्याची तक्रार, पोलीस स्टेशन बाहेर आत्मदहनाची चेतावणी. लांजा तालुकास्तरीय 53वे बाल वैज्ञानिक प्रदर्शन खावडी येथील सरस्वती विद्यानिकेतनमध्ये भव्य आयोजन, 88 शाळांचा उत्स्फूर्त सहभाग. आणि सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद, निवृत्त एअर मार्शल भागवत आणि मान्यवरांची उपस्थिती, वीर परिवार, उत्कृष्ट विद्यार्थी आणि योगदानकर्त्यांचा सन्मान. पाहुयात सविस्तर वृत्त. ऐन नागपूर अधिवेशनाच्या काळात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी टाकलेल्या कॅश बॉम्बमुळे रायगडभर राजकीय वातावरण तापलंय. अलिबाग, रोहा आणि मुरुड येथे शिवसैनिकांनी संतप्त आंदोलन करत दानवे यांच्या कृत्याचा जाहीर निषेध व्यक्त केला आहे. अलिबागमध्ये जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत दानवे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून दहन केलंय. आमदार महेंद्र दळवी आणि शिवसेना पक्षाची बदनामी करण्यासाठी दानवे यांनी सुपारी घेतली असून हे नियोजित षडयंत्र असल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला. दानवे यांनी सोशल मीडियावर आमदार दळवींचे 3 व्हिडिओ शेअर केले, ज्यात एका व्यक्तीला रोकड मोजताना दाखवलंय. या व्हिडिओमुळे राज्यभरात मोठी खळबळ उडाली. मात्र हा व्हिडिओ पूर्णपणे फेक असल्याचा दावा शिवसेनेनं केला असून दानवे यांनी सार्वजनिक माफी मागावी अशी मागणी शिवसैनिकांकडून होतीये.
अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ जो आहे महेंद्र दळवींचा प्रसारित केलेला आहे आणि संपूर्ण राज्यभरामध्ये खळबळ उडालेली आहे. बघतोय आपण की हिवाळी अधिवेशन सुरू आहे, नागपूरमध्ये देखील मोठा गदारोळ त्या व्हिडिओवरून झालेला आहे. मात्र दुसऱ्या बाजूला रायगडचे जे शिवसैनिक आहेत ते प्रचंड चिडलेले आहेत. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि आपली भूमिका मांडली. भाई, काय सांगाल, कसं बघता या सगळ्या प्रकरणाकडे, काय सांगाल?
अंबादास दानवे यांनी आज सकाळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांची जी व्हिडिओ प्रसारित केलेली आहे, परंतु त्या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारचा तथ्य नाही, ते खोटा व्हिडिओ आहे. अंबादास दानवेचा बोलवता धनी कोणतरी वेगळा आहे, कारण गेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्या आमदार महेंद्र शेठ दळवी असू द्या, भरत शेठ असू द्या किंवा महेंद्र थोरवे असू द्या, यांच्या विरोधात जी टीका टिप्पणी केली आणि त्याचाच एक भाग म्हणून एक कुठेतरी या हिवाळी अधिवेशनामध्ये कुठेतरी एक वेगळा महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय व्हावा म्हणून जनतेमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ दळवी यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु अंबादास दानवे यांनी जे काय आज खोटा व्हिडिओ प्रसारित केला त्याचा आज सर्वत्र जाहीर निषेध होत आहे आणि आज रोहा, अलिबाग, मुरुड येथे सुद्धा त्यांचा पुतळाचं दहन करून प्रत्येक शिवसैनिकांनी निषेध केलेला आहे. आणि अंबादास दानवे यांना आमची सांगणं आहे की आमदार महेंद्र शेठ दळवी यांची माफी मागा, नाही तर शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर दिलं जाईल.
भाई, बोलवता धनी म्हणून आपण या ठिकाणी शब्द छेडलेला आहे. बोलवता धनी नेमका कोण असेल? सध्या आपल्या संघर्षामध्ये किंवा आपल्या दृष्टिकोनामध्ये कुणाचं नाव आपण घ्याल? कोणता पक्ष असेल, कोणता नेता असेल?
गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो शिवसेनेच्या आमदारांना टार्गेट करण्यात येत होता तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच आमदार महेंद्र शेठ दळवी आणि भरत शेठ आणि महेंद्र थोरवे यांना टार्गेट करण्याचा बरेच दिवस जो प्रयत्न चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून आजचा अंबादास दानवे बोलवतात आणि त्यांच्या पाठी बोलवतात आणि असू शकतो.
आमदार महेंद्र दळवी यांची प्रतिमा जी आहे ती मलिन करण्याचा जर एका बाजूला प्रयत्न होत असेल तर दुसऱ्या बाजूला शिवसेना कशा पद्धतीनं ही सर्व बाजू सांभाळण्यासाठी प्रयत्न करेल? कायदेशीर बाजू तुम्ही कशी या ठिकाणी पुढे आणा?
कायदेशीर बाजू आमचे जे काही वकील शिष्टमंडळ जे आहे त्यांच्याशी चर्चा चालू आहेत आणि त्याच्या प्रकारे उद्याच पोलीस अधीक्षक यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार करणार आहोत आणि अंबादास दानवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक उद्या पोलीस अधीक्षक यांना भेटणार आहेत.
एकूणच आपण बघतोय की शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजाभाई केने आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले होते आणि त्यांनी आमदार महेंद्र दळवीची प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न होतोय त्याचा निषेध करतानाच या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आंदोलनात्मक भूमिका घेऊन अंबादास दानवे यांचा निषेध दर्शवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.
Roha नगरपालिकेसमोर शिवसेना तालुका संघटना आक्रमक अवतारात पाहायला मिळाली. अंबादास दानवे आणि आमदार महेंद्र दळवी यांच्यावरील कथित आरोपानंतर रोहा तालुक्यात संतापाची लाट उसळली. या आरोपांमुळे आमदार दळवी यांची बदनामी करण्यासाठी AI व्हिडिओचा वापर करण्यात आला असल्याचा आरोप तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांनी केला. शिवसैनिकांनी संतप्त मूडमध्ये जोरदार घोषणाबाजी करत दानवे यांच्या प्रतिमेला जोडे मारत जाहीर निषेध व्यक्त केला. निषेधाच्या दरम्यान दानवे यांच्या प्रतिमेला जाळण्याची कारवाई देखील करण्यात आली. तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते, ज्यामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं.
रोहा तालुक्याच्या वतीने पहिल्यांदा अंबादास दानवे साहेबांचा आम्ही निषेध तर करतोयच, परंतु जे काय त्यांनी बेताल वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला आहे त्याचा आमचा पूर्ण रायगड जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांच्या त्यांचा निषेध करत असून आमचे रायगड जिल्ह्याचे दैवत, शिवसैनिकांचे दैवत महेंद्र दळवी यांच्या विरुद्ध त्यांनी जो काय क्लिप दाखवण्याचा प्रयत्न केला AIच्या माध्यमातून, ही क्लिप डुप्लिकेट आणि बनाव पद्धतीने काढण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे अशा या बनाव क्लिप करणाऱ्यांच्या विरोधात ही शिवसेना आज जाहीर निषेध करत असून आमच्या दैवासमान जो आमचा आमदार आहेत, ही शिवसेना रायगड जिल्ह्याची तमाम शिवसेना त्यांना दैवत समजते, अशा दैवताबद्दल त्यांनी जे काही वक्तव्य केलंय त्याचा आम्ही पूर्ण शिवसेनेच्या रोहा तालुक्यातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत.
निश्चितप्रमाणे आज महेंद्र दळवींवरती सकाळी सकाळी उठल्यानंतर जे काय त्यांनी AIच्या माध्यमातून क्लिप बनवली आणि त्या क्लिपचा निषेध माझ्यासह आमचे राज्याचे मंत्री महोदय भरतशेठ असू द्या, अनेक मंत्री गुलाबराव पाटील असू द्या, अनेक मंत्र्यांनी त्याचा निषेध व्यक्त करून ही व्हिडिओ कशी डुप्लिकेट बनवलेली आहे की ज्यांना जो काय चेहरा म्हणजे काय त्यांना बातम्यांसमोर येण्यासाठी, प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धीच्या हव्यासासाठी हा जो काय त्यांनी क्लिप बनवलेला आहे, या क्लिपचा पूर्ण शिवसैनिक तसेच पूर्ण स्तरावर म्हणजे सांगितलं की गोरगरीब जनता आमची या पूर्ण या अंबादास दानवेचा निषेध करत असून म्हणून सांगतो की अंबादास दानवे हा जो काय माणूस आहे हा विकृत माणूस आहे, विकृत माणूस आहे आणि विकृत माणसाने हे जे काही केलेलं कृत्य आहे याचा आम्ही रोहा तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.
अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं राजकीय वातावरण तापलंय. या व्हिडिओवरून शिवसैनिकांमध्ये मोठा संताप निर्माण झाला असून संध्याकाळी अलिबागमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली. या निषेध प्रदर्शनाचे नेतृत्व शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख राजा केणी आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनी केलंय. या आंदोलनादरम्यान अंबादास दानवे यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत दानवे यांच्या भूमिकेचा निषेध नोंदवलाय. व्हायरल व्हिडिओनंतर वाढलेल्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी राजकीय पातळीवर स्पष्ट भूमिका घेण्याची मागणी केली असून या प्रकरणांमुळे अलिबागमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
प्रसार माध्यमातून प्रकार झाला की आमदार साहेबांच्या प्रतिमेला बदनाम करण्याचा बावळटपणा अंबादास दानवेंनी जो केला तो अतिशय चुकीचा आहे. आणि त्याच्या संदर्भात त्यांनी जी व्हिडिओ व्हायरल केली की पैशांची बंडलं काढतात आणि टेबलवर ठेवतात आणि त्याच्या समोर जे चित्र दाखवलं ते आमदार साहेबांचं दाखवलं आणि त्याच्यामुळे त्याच्या निषेधार्थ, कारण हा सगळा खोटा प्रकार आहे आणि त्यासाठी ती जी व्हिडिओ ज्यांनी पाहिली त्यांनी, मी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून हेच सांगेन की त्या व्हिडिओमध्ये जी व्यक्ती दाखवले ती पूर्ण चेहरा न दाखवता फक्त पोटापासूनचा पार्ट दाखवलेला आहे. आणि दानवेंना माझं या ठिकाणी आव्हान असेल की त्यांनी पूर्ण चेहरा हे करून दाखवावी व्हिडिओ आमदार साहेबांची, कारण त्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही. टोटल ही व्हिडिओ खोटी आहे. कारण आमदार साहेबांच्या हाताचं जे घड्याळ दाखवलंय ते गोल्डन कलरच्या पट्ट्याचं आहे आणि आजपर्यंतच्या प्रवासात आमदार साहेबांनी असं कधी घड्याळ वापरलेलं नाही. हा एकच मुद्दा ह्या तपासासाठी महत्वाचा आहे, बाकीचं तर सगळंच ते खोटं आहे. या ठिकाणी मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते.
रोहा कोलाड रोडवर ग्रेगोरियन पब्लिक स्कूल आणि शेतकी शाळेच्या दरम्यान मोकाट फिरणाऱ्या बैल आणि गायींमुळे धोकादायक अपघात घडला. 9 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 ते 4:15 दरम्यान शिंदे नावाचे इसम स्कूटीवरून जात असताना अचानक रस्त्यामध्ये गायी आणि बैल आडवे आले. त्यांना जोरदार धडक बसल्यानं शिंदे यांच्या डोक्याच्या मागील भागाला गंभीर दुखापत झाली आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. घटनेच्या वेळी ग्रेगोरियन पब्लिक स्कूलचे किल्ला कर्मचारी गोपाल नामदेव मोरे घरी जात होते. त्यांनी तात्काळ धाव घेत शिंदे यांना धीर दिला. परिसरातील ग्रामस्थांनी मदतीसाठी पुढे येत जखमींना सुरक्षित बसवलं. शिंदे यांच्यासोबत प्रवास करणाऱ्या दुसऱ्या इसमाला किरकोळ दुखापत झाली. दोघांनाही तातडीनं डॉक्टर जाधव हॉस्पिटल रोहा येथे हलवण्यात आलं. या घटनेनंतर परिसरात मोकाट जनावरांच्या समस्येबाबत नागरिकांमध्ये पुन्हा संताप व्यक्त होतोय. चिपळूण आणि गुहागर परिसरातील शेकडो गुंतवणूकदारांना प्रचंड आर्थिक फटका बसला असून TWJ कंपनीकडून तब्बल 12 कोटींपेक्षा अधिक रक्कम अडकली आहे. सामाजिक क्षेत्रातील विविध उपक्रमांमुळे विश्वास निर्माण झाल्यानंतर अनेकांनी मोठी गुंतवणूक केली, मात्र कंपनीचे नार्वेकर यांनी परतावा देण्यास नकार दिल्यानं गुंतवणूकदार संतप्त झाले. याच दरम्यान संकेश घाग यांच्या वडिलांनी एका महिला गुंतवणूकदार पोलिसात तक्रार केल्यानं वातावरण आणखीन तापलंय. आमचे पैसे परत मिळवून द्या, अन्यथा पोलीस स्टेशन बाहेर आत्मदहन करू असा इशारा गुंतवणूकदारांनी दिलाय. चिपळूण पोलीस ठाण्यासमोर मोठ्या संख्येनं गुंतवणूकदार जमा झाले होते. काहींनी 5 लाख तर काहींनी तब्बल 12 कोटींची गुंतवणूक केल्याची माहिती मिळते. कोकणातील हा सर्वात मोठा आर्थिक घोटाळा मानला जात असून या प्रकरणासाठी स्थापन करण्यात आलेल्या SIT कडून नेमकी काय कारवाई होते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
TWJ नावाची कंपनी आहे, त्याचे डायरेक्टर आहे समीर नार्वेकर, नेहा नार्वेकर यांनी यांचा ब्रांच मॅनेजर चिपळूणचा संकेश गाग याच्या वडिलांनी आणि आईनी माझ्यावर आज इथे NC दाखल केली होती पोलीस स्टेशनमध्ये की मी त्यांना धमकवते म्हणून. मी त्यांना फक्त विचारायला गेलेली की आमचे पैसे तुमच्या मुलांनी कुठं पळवलेत आणि तो कधीपर्यंत देणार आहे. तर त्यांनी या सगळ्या गोष्टीचं पोलीस स्टेशनला येऊन आता NC दाखल करून सांगतोय की आम्ही त्याला धमकवलंय म्हणून. गेल्या 3 महिन्यापासून आम्ही पोलीस स्टेशनच्या चकरा काढतोय, EOWच्या पण चकरा काढतोय, का त्यांना विचारतोय का तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. असं जवळजवळ 1200 ते 1500 कोटीचा घोटाळा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर यांनी केलेला आहे आणि अजून सुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर कोणत्याही प्रक्रियेची कारवाई केलेली नाहीये. की यांचे जवळजवळ 25 डायरेक्टर आहेत, त्याच्यापैकी 3-4 जणांना बेल पण भेटली आहे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई पोलीसवाले करत नाहीये. पोलीसवाले फक्त करतोय तुमच्या थोड्याशाच केसेस आहे किंवा सगळ्या गोष्टी अशा आहेत असं बोलून आम्हाला आहे ना सारखं पळून लावताय. त्याच्यामध्ये ठाणे CP ऑफिसमधल्या EOWच्या डिपार्टमेंटचा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकरला पळवण्यात पूर्णपणे हात आहे. बाकीचे तुम्हाला सगळ्या गोष्टी हे सगळे आम्ही इन्व्हेस्टर आहे, जवळजवळ यांची 50 कोटी प्लसची अमाऊंट आहे. आम्ही सगळे इथं मिळून एकत्र आलेलो आहे आणि सगळ्यांना हेच विचारतोय आम्ही पोलिसांना का आतापर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई केली ते. अजून सुद्धा याच्यामध्ये जवळजवळ पोलीस स्टेशनमधनं पण त्याला सपोर्ट आहे, मोठे मोठे पॉलिटिशियन पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळजवळ माझ्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टेटमेंट बँकेचे येणार आहे, त्याच्यात किती मोठे मोठे अधिकाऱ्यांचे किती पैसे आहेत, कोणाला किती पे आउट येत होते, हे सगळं मी प्रूफसहित 31 डिसेंबरला दाखवणार आहे की कोण कोण अधिकारी आणि कोण कोण पॉलिटिशियन याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये आमदार, खासदार, पालकमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व आहेत आणि एक मुरुडकर म्हणून आहेत आणि एक भागवत सिंग चुंडावत म्हणून आहेत. हे दोघं जण प्रत्येक वेळी पोलिसांना किंवा इन्व्हेस्टरला सांगताय की येणार आहेत पैसे, येणार आहेत, असं 7 ते 8 महिन्यापासून या दोघांनी सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत. आणि आमच्यावर कोणत्याही प्रकारचा आम्हाला याच्यातनं कोणत्याही प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळत नाही आहे का यांनी काय काय आतापर्यंत प्रक्रिया केली. पोलीसवाले फक्त आम्हाला काहीतरी उडवउडीचे उत्तर देत आहे आणि घालवत आहे.
रत्नागिरी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातर्फे सशस्त्र सेना ध्वजदिन 2025 निधी संकलनाचा शुभारंभ जिल्हा नियोजन समिती सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करत नागरिकांना या उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. ज्यांनी सीमेवर आपली रक्षा केली त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी आपली आहे असं त्यांनी सांगितलंय. रानडे यांनी यावेळी रत्नागिरी जिल्ह्यानं 115% उद्दिष्ट साध्य करून प्रशंसनीय कार्य केल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाला निवृत्त एअर मार्शल HM Bhagwat, अपर जिल्हाधिकारी भाऊ गलांडे, शिक्षणाधिकारी किरण लोहार, विविध विभागांचे अधिकारी तसेच सेवानिवृत्त सैनिक आणि वीरपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. एअर मार्शल भागवत यांनी सैनिकांच्या कुटुंबाचे कल्याण ही नागरिकांची सामूहिक जबाबदारी असल्याचं सांगत समन्वयाची गरज अधोरेखित केली. कार्यक्रमात 3,05,000 रुपये निधी संकलन करणारे सहाय्यक आयुक्त दीनानाथ शिंदे तसेच विविध योगदानकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या गुणवंत कामगिरीचा देखील गौरव करण्यात आला. अमर जवान स्मृतीला पुष्पचक्र अर्पण करून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूर्वा पेठे यांनी केले असून विविध विभागांचे अधिकारी, आजी माजी सैनिक आणि कुटुंबीय उपस्थित होते.
उभे राहणारे सैनिक आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पुन्हा एकदा या सैनिकांना, त्यांच्या कुटुंबियांना एक मानाचा मुजरा आपण करूया आणि त्यांच्यासाठी असणारे जी कामं ह्या सैनिक या ध्वजदिन निधीतून केली जातात, म्हणजे जसं वसतिगृह असू देत किंवा जे काही त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबवल्या जात असतील, तर या जसं बिरादर साहेबांनी सांगितलं की जे सानुग्रह अनुदान मृत्यूनंतर दिलं जातं ते असू दे, तर या सगळ्यासाठी हातभार लावणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण ते जरी प्रत्येकाने आपल्या क्षमतेप्रमाणे केलं तरीही सुद्धा ज्या वेळेला वसंत बापट म्हणतात की सदैव सैनिका पुढेच जायचे न मागुती तुवा कधी फिरायचे, तर त्याला मागे वळून बघायला लावू नये अशी कृती जे प्रत्यक्ष सैन्य काम करत नाहीत अशा समाजाने केली पाहिजे, जेणेकरून ते बिनधास्त आपल्या देशासाठी लढायला आपल्या कुटुंबाची चिंता न बाळगता राहू शकतील असं वातावरण आपण निर्माण करू शकू.
लांजा तालुक्यातील श्री सरस्वती विद्या माध्यमिक शाळा खावडी आणि पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने 53वे तालुकास्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन मंगळवारी 9 डिसेंबर रोजी उत्साहात पार पडले.
या उद्घाटन सोहळ्यात सह्याद्री श्रमिक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुनील कानडे, उपाध्यक्ष डी डी देसाई, शिवसेना तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, गट शिक्षण अधिकारी विनोद सावंग, विस्तार अधिकारी चंद्रकांत पावसकर यांच्यासह विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डी डी देसाई तसेच गुरुप्रसाद देसाई आणि चंद्रकांत पावसकर यांनी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संशोधन, विज्ञान आणि नवोन्मेषाची ओढ निर्माण व्हावी यासाठी अशा प्रदर्शनाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रदर्शनात प्राथमिक, माध्यमिक मिळून तब्बल 88 शाळांनी सहभाग नोंदवला होता, ज्यामुळे विज्ञान जगतातील मुलांच्या कल्पकतेची सुंदर झलक पाहायला मिळाली.
आणि 2015 साली मुख्याध्यापक झाल्यानंतर माझ्या लक्षात आले की 10 वर्षामध्ये एक इमारत होणार नाही, परंतु आपल्या शाळेमध्ये या भव्य अशा ग्राउंडमध्ये आपल्याला विज्ञान प्रदर्शन मोठ्या, मी जरी मुख्याध्यापक असलो तरी भिंगाणे मॅडम या ठिकाणी मुख्याध्यापक असणार आहेत, त्या एक विज्ञान शिक्षिका आहेत, कुणीही असो पण आपल्या शाळेच्या ठिकाणी एक विज्ञान प्रदर्शन मोठ्या थाटानं व्हावं यासाठी या शाळेच्या असणाऱ्या 15 वर्षापूर्वी संपूर्ण झाडे आणि संपूर्ण असणारे जे काही कंपाऊंड आहे ते करून घेतले. आपल्या या गावातील देणगीदार जे जोशी जे आहेत यांनी संपूर्ण या गोष्टी करून दिल्या आणि त्याच ठरवलं होतं की या झाडांच्या खाली संपूर्ण बालवैज्ञानिकांचं जे जे विज्ञान प्रदर्शन ते मांडेल आणि स्वप्न साकार होत आहे. मी खरोखर जे काही बोललो होतो ते आज मला सत्य दिसत आहे, त्याबद्दल खरोखर मी सर्व गावकऱ्या लोकांचं धन्यवाद करण्यात जातो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.